SPN news, आवाज नाशिकचा.
अरे का लेडीजला मारतोय तो, लेडीजला मारू राहिला. चाल तू पोलीस कंप्लेंट कर भद्रकाली पोलीस स्टेशन मध्ये. लेडीजला मारतो तू, लेडीजला मारतो कोण तुम्ही? लेडीज लेडीज
गाली किसने दिया?
लेडीज ने मुझे बीच में दिलेलं आहे का?
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा महिलेला शिवीगाळ व मारहाण. सविस्तर वृत्त असे, नाशिकमध्ये भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत पुन्हा एकदा महिलेला शिवीगाळ व मारहाण केल्याचा प्रकार सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काल दुपारच्या सुमारास गंजमाळ परिसरात गाडीचा कट लागल्याच्या कारणाहून महिलेला लात मारून शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. अशी घटना का होते? महिलेवर हात उचलण्यापर्यंत अशा नराधमांची मजल का जाते? आता असा सवाल नाशिककर विचारत आहे. या प्रकाराबद्दल भद्रकाली पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी त्या युवकास ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. मागील आठवड्यातच एका रिक्षावाल्याने धुलिवंदनच्या दिवशी असाच प्रकार केला होता. त्यास देखील भद्रकाली पोलिसांनी ताब्यात घेऊन त्या युवकावर कारवाई केली होती. परंतु महिलेवर होणारे हल्ले थांबले पाहिजेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
एक मिनिट थांब.
ध्यान दो ना यार, अभी क्या ये कर रहे तुम?
ये इसकी वजह से ना सबको प्रॉब्लम
ध्यान दो, मत मत ये करो, मत करो. चलो मैडम, आप ध्यान दो, चलो तो चलो मैडम, चाबी दे दो.
अरे का पोरी लेडीजला मारतोय तो, लेडीजला मारू राहिला.
पैर मारा उसने.
गाडीच्या बाजूला. हे 2 मिनिटं कंप्लेंट कर. चाल तू पोलीस कंप्लेंट कर भद्रकाली पोलीस स्टेशन मध्ये. लेडीजला मारतो तू, लेडीजला मारतो कोण तुम्ही? लेडीज लेडीज
गाली किसने दिया?
लेडीज ने बोली बीच में दिलेलं आहे का?
तेरे को
रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग कर. एक मिनिट थांब का, 2 मिनिटं थांब. ए थांब, येऊ दे. नाही, तू मी बघतो, मी बघतो, थांब, मी बघतो, थांब. तू प्रकाश मध्ये बाई, मध्ये बाई. जा अभी वीडियो का फायदा नहीं.
नहीं. नहीं, मेरी बात सुन. मैंने गाली दिया तेरे को? औरत के साथ गाली देगा तू?
तूने भी गाली दिया, बोल.
औरत को गाली देगा तू?
तूने भी गाली दिया.
हाँ? किसने दिया पहले? हाँ, पैर किसने मारा? इधर आ. पैर किसने मारा बता पहले. पैर किसने मारा? औरत को पैर मारता करे?
हाँ?
हाँ? औरत को पैर मारता? हाँ?
क्या वीडियो काट रहा?
नहीं, वीडियो काट रहा नहीं तो समझ आना, अक्कल होना तेरे को. हाँ, बाता तेरे को भी आती है क्या? मेरे को भी आती है.
मुझसे बोलना.
हाँ, मुंह से बोल रहा है, मुंह से बोल रहा. तू पैर से चालू हुआ. हाँ, तू पैर से चालू हुआ पहले. औरत को पैर से मार रहा तू.
मैं आता नाही ना, तुम्ही तो येत नाही, तो वरतून शिवाय राहिला. हे लेडीज बघा, लेडीज लेडीज सगळे जण आहे.
डायरेक्ट पैर मार रहा लेडीज को.
लेडीजला मारू राहिला. गाडीत बसवा. नाही ना, तो येत नाही सर, येत नाही. मावशी बसतो त्यांना. आम्ही कंप्लेंट करायला येतो, लगेच आलो कंप्लेंट करायला.
SPN न्यूजसाठी SPN news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.